Mumbai दक्षिण मध्यचे महायुतीचे उमेदवार राहुल रमेश शेवाळे यांनी सोमवारी दुपारी 2:30 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार कालिदास कोळंबकर, आमदार तमिळ सेल्वन, पत्नी सौ कामिनी राहुल शेवाळे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी फोर्ट परिसरातील जीपीओ ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी नामांकन रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमध्ये मुख्यमंत्र्यांसह शिवसेना नेते गजानन कीर्तिकर, पालकमंत्री दीपक केसरकर, भाजपा Mumbai अध्यक्ष आशिष शेलार, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश शिरवाडकर, मनसे नेते संदीप देशपांडे, आरपीआय जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ कासारे, आमदार कालिदास कोळंबकर, आमदार तमिल सेल्वन, आरपीआय युवा नेते सचिन मोहिते आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. सोमवारी सकाळी राहुल शेवाळे यांनी आपल्या मानखुर्द येथील निवासस्थानी आई वडिलांच्या स्मृतीला वंदन करून आशीर्वाद घेतले. त्यानंतर मानखुर्द येथील नर्मदेश्वर मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. रामनवमीच्या पूर्वसंध्येला अयोध्येच्या राम मंदिरातील संतांनी अभिमंत्रित करून दिलेल्या धनुष्यबाणाची यावेळी पूजा करण्यात आली. त्यानंतर दुपारी 11:30च्या दरम्यान राहुल शेवाळे यांनी प्रभादेवीच्या सिद्धिविनायक मंदिरात गणरायाचे दर्शन घेतले. छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथील शिवरायांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून वंदन केले. तसेच येथील वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन अभिवादन केले. चैत्यभूमी येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांना अभिवादन केले. माहीमच्या दर्ग्याला जाऊन मुस्लिम बांधवासह चादर चढवली. यानंतर दुपारी 12:30च्या दरम्यान राहुल शेवाळे जीपीओ फोर्ट येथे पोहोचले. येथून सुरू झालेल्या पदयात्रेत शेवाळे सामील झाले. या पदयात्रेत मुख्यमंत्र्यांसह महायुतीचे प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. राहुल शेवाळे यांच्या नामांकन रॅलीमध्ये दक्षिण मध्य मुंबईतील कोळी बांधव, पंजाबी बांधव, तमिळ बांधव पारंपरिक वेशभूषेत सामील झाले होते. त्यांनी वाद्यांच्या तालावर ठेका धरला. या स्थानिकांच्या उत्साहामुळे ही नामांकन रॅली अविस्मरणीय ठरली.
मी महायुतीच्या सर्व नेत्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी माझं भाग्य समजतो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करण्याची संधी तिसऱ्यांदा मला या ठिकाणी मिळालेली आहे. Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress party, Maharashtra Navnirman Sena, Republican party of India या पाचही पक्षांच्या प्रमुखांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्यामुळे तिसऱ्यांदा मला शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याची संधी या ठिकाणी मला मिळालेली आहे.
आज शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का सपना पूरा करने के लिए शिवसेना, भारतीय जनता party, Rashtrawadi Congress, Republican Party of India, Maharashtra Navnirman Sena, Mahayuti के सभी नेताओं के और अध्यक्ष की वजह से मुझे ये फिर एक बार मौका मिला. मैं खुद को भाग्यशाली समझता हूँ और ये महायुति नहीं, आज आपको महाशक्ति दिखाई दी है, दिखा दी, देखा रहेगा अपने कार्यकर्ताओं की जो महाशक्ति यहाँ पे थी, आशीर्वाद देने के लिए आई थी, तो एक आशीर्वाद रूपी महाशक्ति का दर्शन आज इस रैली के माध्यम से आपको दिखाई दिया. माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्यामुळे मला या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून मला संधी मिळाली आणि पुन्हा एकदा शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याचं
आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, कसं बघताय, काय लढत कशा प्रकारे होणार आहे, खरा उमेदवार नक्की या ठिकाणी महाविकास आघाडीचा?
आज ही लढत असली शिवसेना विरुद्ध नकली शिवसेना आणि जी नकली शिवसेना काँग्रेस बरोबरची आहे आणि शिवसेना प्रमुखांच्या विचाराविरुद्ध काँग्रेसचे विचार, अशी ही लढाई आहे. आज त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, त्यांना वंदन पण त्या ठिकाणी केले नाही. केवळ राहुल गांधींना घाबरून त्यांनी दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांचा तो अपमान केलेला आहे. मतदार 20 तारखेच्या निवडणुकीत त्याचा बदला घेतील. धन्यवाद.
मुळामध्ये समोरचे अर्ज भरतायत डिपॉझिट वाचवायला, राहुल शेवाळे अर्ज भरतायत 3 लाखाच्या मताधिक्याने जिंकायला, हा फरक आहे. सावरकरांचा विसर हा मतासाठी उद्धवजी आणि त्यांच्या पक्षाला पडलाय. मराठी माणूस, हिंदुत्ववादी माणूस आणि मराठी मन याबद्दल उबाठा सेनेवर उपटं काढेल, राग व्यक्त करेल.
सर, उद्धव ठाकरे सातत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करतात, काल देखील त्यांनी टीका केलेली.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.